नमस्कार शेतकरी बंधू कृषी कृषीविषयक कार्यक्रमात तुमचे सहर्ष स्वागत आहे आज आपल्या इथे पाहुणे म्हणून लाभलेले आहेत डॉक्टर बीना नायर ज्या अखिल भारतीय सव संशोधन प्रकल्पामध्ये जवस पैदासकार आहेत तसेच त्यांनी पी एच डी डिग्री ही जेनेटिक्स या प्लांट विश भीश... ब्रीडिंग विषयात प्रावीण्यासह प्राप्त केलेली आहे तसेच त्यांनी त्यांचे काम हे जवस संशोधन यावेळी मार्क आ... जवस संशोधनापुरतेच मर्यादित न ठेवतात त्यांनी शेतकऱ्यांची जी मूल्यवर्धित साखळी जी निर्माण केली आहे त्याचं काम त्यांचं कौतुकास्पद आहे तर आज आपण भेटूया डॉक्टर बीना नायर मॅम यांनी मी जवसामध्ये काम दोन हजार अठरापासून सुरू केलेलं आहे जेव्हा आम्ही काम सुरू केलं तेव्हा त्या वर्षी जवसाचा एरिया जो आहे क्षेत्रफळ हा चार हजार हेक्टर होता आणि जेव्हा मला जवसा, जवसा ब्रीडिंग म्हणून काम दिलं तेव्हा पहिले हे क्रॉप जे आहे त्याला पुनर्जीवित करायचं याचं आम्ही ठरवलं त्याच्यानंतर जे आहे याला पुनर्जीवित करायसाठी जे काही रिसर्च म्हणजे आमचं मेन काम जो आहे तो रिसर्च आहे रिसर्चमध्ये काय काय करायचं तर ते ज्याच्यामुळेच शेतकरी ते पीक घेतील आणि त्यांना फायदेशीर होतील त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण गडचिरोलीपासून बुलढाण्यापर्यंत फिरलो आणि तिथे आम्हाला आम्ही पहिले जेव्हा मी जॉईन झाली तेव्हा फक्त आम्ही वीस वीस पा प्रात्यक्षिकं घेतो घेत होतो आणि ते पण शेतकऱ्यांना शेतकरी घ्यायला तयार नव्हते आणि आम्हाला गावोगावी जाऊन त्यांना पट पटवावं लागत होतं की तुम्ही घ्या मग आम्ही तुम्हाला अनुदान देऊ याचं पण ते काय घ्यायला तयार नव्हते आणि त्याच्यानंतर जे आहे आम्ही गावोगावी फिरलो आणि प्रत्येक गावी जसे एक एक किंवा दोन दोन असे डेमॉन्स्ट्रेशन्स वाटले त्याच्यानंतर जेव्हा पहिले दोन वर्ष आम्ही हेच काम केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आम्हाला असं माहीत पडलं की जे पारंपरिक पीक आहे जवस त्या तो जवसाचा पेरा जो आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त होता आधी खूप सारे सेंटर ऑफ डायव्हर्सिटी ज्याला आपण म्हणतो ते चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होता आणि त्याच्यामुळे आम्ही फोकस आणि चंद्रपूर जिल्ह्याचे जे लोक आहेत ते जवसाचे तेल आधी खात होते कारण याची चव थोडीशी वेगळी असल्यामुळे लोकांना ते पटत नव्हतं ते खात नव्हते तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आम्ही त्याचं पुनर्जीवन करायचा विचार केला आणि त्या अनुषंगाने आम्ही डोमा या गावात एका कार्यक्रमामध्ये वा, वानामतीमध्ये एका कार्यक्रमामध्ये आमचे जे ॲग्रॉनॉमिस्ट होते त्यांनी भगत साहेबांना ते भेटले आणि त्या कृषी सहाय्यक त्यांची ट्रेनिंग होती आणि ते त्यांनी मग जेव्हा त्यांनी विचारलं की आम्ही म्हणजे ते तयार आहे हे प्रात्यक्षिकं घ्यायसाठी तेव्हा त्यांना आम्ही पहिले दहा प्रात्यक्षिकं दोन हजार बावीस तेवीसमध्ये दिलं आणि ते त्यांनी चांगल्या पद्धतीने लावलं आणि हे जे शेतकरी आहे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ब म्हणजे वे आपल्या पूर्व विदर्भात जो आहे भात काढल्यावर म्हणजे खूप सारं क्षेत्र भातपाड होता आठ लाख हेक्टर एरिया जो आहे तो भातपाड आहे तर त्या भातपाडामध्ये सगळ्या म्हणजे सेंट्रल गवर्मेंट किंवा महाराष्ट्र शासनाचं धोरण होता की या भातपाडामध्ये काहीतरी शे लावावं शेतकऱ्यांनी आणि त्याच्यामधून त्यांना उत्पादन मिळावं आणि त्या अनुषंगाने चंद्रपूर जिल्हा एक भातपाड क्षेत्र होता आणि इथे काही शेतकरी जे आहे ते जवस म्हणजे आधी लावत होते आणि म्हणून त्यांना जवस जवसाबद्दल माहीत होतं आणि काही शेतकऱ्यांकडे पाण्याची सोय पण नव्हती त्याही शेतकऱ्यांनी जसे इथे हनवते साहेब आहे त्यांनाही म्हणजे त्यांनीही जवस लावली आणि पहिले आम्ही दहा प्रात्यक्षिकं दिले दोन हजार बावीस तेवीसमध्ये आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी जे आहे आमचा मान सन्माननीय कुलगुरूंचा एक धोरण होता की एक गाव एक वान म्हणजे पूर्ण गावात जे आहे एक वाण जर आम्ही पेरलं तर त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो सगळ्यांना दिसते आणि कोणी आलं तर आम्ही त्यांना दाखवू शकतो आणि त्या शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल आणि एका ठिकाणून जर आपण कोणालाही माल घ्यायचा असेल तर ते एका गावातून म्हणजे ट्रान्सपोर्टेशन आणि हे सगळं पण सोपी होते त्याच्यामुळे तो एक गाव एक वान जेव्हा सुरू झालं आमचं तेव्हा म्हणजे परत हे कृषी शासनाचे जे आहे भगत साहेब आणि फरकाडे साहेब यांच्या मंडळ कृषी अधिकारी यांच्यासोबत आम्ही हे काम केलं आणि म्हणजे दुसऱ्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आम्ही ते प्रात्यक्षिकं वाढून त्याला एकशे पन्नास प्रात्यक्षिकं दिले आणि त्यांनी पण त्यांच्या योजनेमार्फत त्यांना पन्नास प्रात्यक्षिकं परत दिले आणि या शंकरपूर मंडळमध्ये जे आहे जवसाचा पेरा वाढत चालला आणि जेव्हा जवसाचा पेरा वाढत वा, चालला तर विकायचा जो आ, होता जवसाला विकायचं ते विकायचं जो आहे त्याच्यात म्हणजे परत शासनाने त्याच्यात हे घेतली दखल घेतली आणि शासनामार्फत जे आहे एक उद्योजक आम्हाला मि मिळाले जे ज्यांचं नाव करकाडे तिलकजी करकाडे आहे आणि त्यांनी तेल घारणी उभारणी केली आणि हे जे शेतकरी आहे त्यांचं पिकलेला माल जो आहे तो म्हणजे करकाडे साहेब घेत होते आणि ते तेल काढत होते शेतकरी स्वतः आपल्या आरोग्यामध्ये हे वापरत होते आरोग्यासाठी वापरत होते तर ते घाणीच्या तेलाबद्दल तर ते मला कोणाला काही सांगायची गरज नाही आपल्यास आपण सगळे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे गाणीचं तेलचा उपयोग काय आहे आपल्या आरोग्यामध्ये आणि जवसामध्ये जे घटक आहे ओमेगा थ्री तो आपला शरीर उत्पादन करू शकत नाही आणि तो आपल्याला बाहेरूनच घ्यावा लागते आणि जवस एक म्हणजे स्वस्त सोर्स आहे हा ओमेगा थ्रीसाठी आणि ह्या हा जो ओमेगा थ्री आहे याचं म्हणजे आपल्या शरीरामध्ये जो रोगप्रतिकारक शक्ती हा ओमेगा थ्री आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला तर रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हा रोगप्रतिकारक शक्ती वाढायसाठी ओमेगा थ्री जे आहे ते म्हणजे लो डॉक्टर्स जे आहे ते ओमेगा थ्री कॅप्स्युल्स प्रिस्क्राईब करतात आणि ते न घेता जर आपण आपल्या आहारामध्ये जवसाचा समावेश केला तर हे जे काही आजार आहे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स ज्याला आपण म्हणतो जसं डायबेटीज आहे ब्लड प्रेशर आहे सांधेदुखी आहे कॅन्सर सारख्या रोगांना आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला वाढते आणि त्या अनुषंगाने म्हणजे आम्ही जसं शेतकऱ्यांना जेव्हा आम्ही मार्गदर्शन करतो तेव्हा त्यांना ते हेच सांगतो की तुम्ही म्हणजे जवस लावा आपल्यासाठी म्हणजे तुम्ही खास वता लोकांना द्या आणि दोन पैसे कमवा या अनुषंगाने जेव्हा आम्ही म्हणजे प्रात्यक्षिक घेतले तेव्हा या भातपाट क्षेत्रात जे आहे तिथे म्हणजे भात काढल्यावर जो रेसिडियल सॉइल मॉइश्चर आहे तिथे त्या रेसिडियल सॉइल मॉइश्चरवर जेव्हा जवस पेरणी करायचं तेव्हा कसं होतं की ते बी जे आहे ते वर वर पडत होतं कारण हे शेतकरी जे आहे त्याला फोकून देत होते तेव्हा आम्ही काय केलं एक याचं पण संशोधन केलं आणि इथे जे आहे आमच्या विद्यापीठात आम्ही झिरो ट्रिल ड्रिलचा वापर जर केलं तर याचा जो जो खोलीवर ते बी पडायचं त्या खोलीवर ते बी बरोबर पडते आणि त्याचा जो जितके बियाणे पडायचे कारण प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे कोणतंही पीक आपण घेतलं तर त्याची पेरणी ही खूप महत्त्वाची असते त्याच्यानंतर त्याचं बियाणा कोणतं आपण वापरतो हे महत्वाचं असतो म्हणजे सुधारित वाण वापरलं पाहिजे असं आम्ही पंचसूत्री या जवसासाठी डेव्हलप केलं आणि ते पंचसूत्री जेव्हा आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं तर त्याच्यामुळे त्यांचं उत्पादन वाढला आणि त्या झिरोटील सी ड्रील मग त्यांना जे आहे त्या या गावाची झिरो टिल सी ड्रिल नव्हता मग आम्ही त्यांना झिरोटील सिड्रिल त्यांना दिलं आणि त्या अनुषंगाने त्यांनी तर मग त्या झिरोटील सिड्रिलनी पेरणी केली आणि त्याचे जे एक शेतकरी आहे गट या गटाला आम्ही बिरसा मुंडा कृषक उत्पादक संघ यांना आम्ही झिरोटील सिड्रिल दिलं आणि त्याचे जे सुरेश भाऊ जे आहे यांनी यांना त्या अनुषंगाने आता ते तुम्हाला मार्गदर्शन करतील ते इथे उभे आहे इथे त्यांनी धान लावलेलं ला आहे आणि धान लावल्यानंतर आता हे काढल्यावर ते जवस लावणार आहे मी सुरेश कवडूजी गायकवाड राणा डोमा तशी चिमूर जिल्हा चंद्रपूर येथील कास्तकार आहे आम्ही दोन हजार बावीस ते तेवीस तेवीस चोवीस ते पहिल्यांदा आम्हाला दहा शेतकऱ्यांना जवसाचं वान दिल्या देण्यात आलं त्यामध्ये फरकाडे सर आणि भगतजी यांचं खूप मोलाचं योगदान आहे त्यांनी आम्हाला जवसाचं पैदास मिळवून दिली आणि नायर मॅडमसुद्धा आमच्या गावला येऊन मिटिंग घेतली एका शेतामध्ये जवसाची पाहणी केली त्यानंतर काही आमच्या कास्तकारांचाही सत्कार केला आता धान कापणी झाल्यानंतर झिरो ड्रिल मशीननी पेरणी करणार आहोत आणि ते चांगलं आहे उत्पादन पण चांगलं येतं त्यामुळं आणि मशागत करायचं काही काम नाही मी नामदेव सुखरूजी चौधरी मुक्काम पोस्ट डोमा तालुका चिमूर जिल्हा चंद्रपूर या गावातील शेतकरी असून आम्हाला दोन हजार बावीसमध्ये नायर मॅडम आणि ठाकरे सर यांच्या सानिध्यातून जे पाच किलो जे सहा ब्या, किलो जे बॅ बॅग मिळाली होती जवसाची ते आम्ही शेतामध्ये पेरणी केली आणि त्या पेरणीनंतर आम्हाला त्या शेतामध्ये जवळपास चार ते साडेचार पोते एवढा पहिल्या वर्षीच उत्पन्न निघाला त्याच्यानंतर आम्ही त्या, त्या उत्पन्न काढण्यासाठी जी मेहनत घेतली ती म्हणजे शून्य मशागतीवर पेरणी केली आणि पहिले सुरुवातीला पंधरा दिवसाच्या नंतर पहिले पाणी दिलं तू नंतर फुलोरा असण्याच्या टायमावर प्रिंकलच्या साह्याने पाणी दिलं नंतर ते आठ दिवस दहा दिवस झाल्यानंतर ते उपळणे आलं ते उक उपळल्यानंतर ते आम्ही ठेसून काढल्यानंतर आम्हाला एवढा फायदा झाला की ते चार ते साडेचार पोते आम्हाला ते जवस मिळालं या उपक्रमात आम्हाला जे महाराष्ट्र शासनाचे जे अधिकारी आहे त्यांचं जो म्हणजे सहकार्य मिळाला त्याच्यामुळे कारण आम्ही आमचं कसं आम्ही एवढं ग्रास रूटपर्यंत आम्ही पोचू शकत नाही आमचं मेन काम जो आहे तो रिसर्च आहे पण हे हा जो क्रॉप आहे त्याला पुनर्जीव पुनर्जीवन करायचं हे म्हणजे जेव्हा ध्येय होता त्या ध्येया ध्येयासाठी म्हणजे आम्ही हे एक्सटेन्शन वर्क जास्त करून करत होतो पण आम्हाला या मा अनुषंगाने जे महाराष्ट्र शासनाचं जो आम्हाला सहकार्य मिळाला त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे आणि त्या याच्यात जे आहे आम्हाला दोन कृषी अधिकारी जे भेटले एक भगत साहेब आणि दुसरा दुसरे जे आहे ते फरकाडे साहेब हे हे दोन्ही लोकांमुळे इ हा भागात जो आहे जवसाचा पेरा वाढत आहे आणि हा पेरा मला असं वाटते की आता म्हणजे आम्ही फक्त कनेक्ट राहायसाठी आहो आता हे काम जे आम्हाला आम्हाला जवस पुनर्जीवन या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये करायचं आहे हा शंकरपूर मंडळमुळे निदान आ, हे लोक समोर त्याला नेतील आणि मी याच्यासाठी मी म्हणजे भगतसाहेब आणि फरकाडे साहेबांना आभार मानते आणि त्यांना याच्याबद्दल दोन शब्द बोलायला सांगते अखिल भारतीय समन्वयी जव संशोधन प्रकल्प नागपूर तसेच कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं आमच्या शंकरपूर मंडळातील डोमाया गावी दोन हजार बावीसमध्ये आम्ही जो उपक्रम सुरू केला जवस पीक क्षेत्र विस्ताराचा तो आज या मंडळामध्ये जे भात पी भाताचं क्षेत्र आहे पाच हजार हेक्टर तर त्यापैकी जवळपास यावर्षी पंधराशे हेक्टरवर या जवसाची पेरणी होईल असा आम्हाला या ठिकाणी अंदाज आहे आणि पंधराशे हेक्टर करता जे काही लागणार जे बियाण आहे ते बियाणसुद्धा आमच्या शेतकऱ्याकडे अवेलेबल आहे विशेषतः नायर मॅडमकडनं आम्हाला जे एन एल टू सिक्स्टीचे वाहन मिळालं आहे ज्या वाहनामध्ये जवळपास तेलाचं प्रमाण सदतीस टक्के आणि होमिओकॅथ्रीचं प्रमाण आहे छप्पन ते सत्तावन्न पर्सेंटेज तर हे या शेतकऱ्यांना एक वरदान ठरत असून हे बियाणं आमच्याकडे अव्हेलेबल असल्यामुळे या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी जवसाचा आमच्याकडे पेरा वाढेल आणि त्या अनुषंगाने जे भात पड क्षेत्र जे राहणार होतं ते ते क्षेत्र या ठिकाणी लागवडीखाली येऊन या ठिकाणी जे आपल्या नेहमीचे परंपरागत भात पीक घे लोक लोकं घेणारे होते त्यांचं या ठिकाणी एक नवनिक निश्चितच आर्थिक उत्पन्न वाढणार आहे आणि त्यामुळे जवस हे पीक या क्षेत्रामध्ये वरदान ठरत आहे असं आम्हाला या पिकातून दिसून येतं मी सहाय्यक कृषी अधिकारी प्रमोद तेजराज भगत शंकरपूर या ठिकाणी दोन हजार बावीस तेवीसमध्ये जवसाचे जे डेमोस्ट्रेशन अखिल भारतीय जवस संशोधन केंद्र कृषी महाविद्यालय नागपूर तसेच एक कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यापीठाने विद्यापीठाने विद्यमाने राबवण्यात आला त्यामध्ये जे आम्ही डेमोस्ट्रेशन केलं ते आता वाढलेच आमचे मंडळ कृषी अधिकारी यांनी ते सविस्तर सांगितलेच आहे त्याच्यामध्ये आपण जे उत्पादन होणार आहे ते उत्पादनाचे विक्री मूल्य आणि मूल्यवर्धन ह्या दोन ॲक्टिव्हिटीजसुद्धा ते आपण त्या ठिकाणी राबवल्यात हो म्हणजे ऑइल मिल सुद्धा या ठिकाणी हे केली स्थापित केली आणि त्याला हे सुद्धा केलं म्हणजे शासनाचे अनुदान तर दिलंच पण जे शेतकरी उत्पादन करणार होते जवसाचं ते जवस विक्री व्यवस्थापन करण्यासाठी की स्थानिक पातळीवर जवस विकलं गेलं पाहिजे आणि चांगले पैसे आपल्याला दोन पैसे जास्त मिळाले पाहिजे या उद्देशाने आपण सुद्धा त्या ठिकाणी ऑइल मिल्स स्थापन करून जे स्थानिक पातळीवर जे शेतकरी जवस उत्पादन करत आहेत ते त्या ता ठिकाणी विक्री व्यवस्थापनसुद्धा करत आहेत या प्रात्यक्षिक वाटप जे आहे आम्ही तीन, तीन भागात करतो आहे म्हणजे आम्हाला अनुदान याचं तीन भागात मिळतो आहे एक म्हणजे फ्रंटलाईन डेमॉन्स्ट्रेशन्स दुसरं आहे एस सी एस पी जे म्हणजे एस सी फार्मर्ससाठी आहे आणि दुसरं आहे ट्रायबल सब प्लांट टी एस पी या एस सी एस पी आणि टी एस पी या, याच्यामार्फत जे आहे महारा म्हणजे भारत सरकारचं खूप जास्त अनु अनुदान भेटतो आणि जे काही शेतकरी या कॅटेगरीमध्ये येतात त्यां त्यांना आपण तेलघाणी आणि झिरोटील सी ड्रिल आपण अशा जे आहे तीन गटांना झिरोटिल सी ड्रिल दिलं आहे आणि तीन गटांना आपण आतापर्यंत तेलघाणी पण दिली हे आहे हे जे आहे हे सगळं जास्तीत जास्त आमचं केंद्र चंद्रपूर जिल्हाचं आहे पण आता आम्ही थोडंसं रामटेकमध्ये नागपूरच्या रामटेकमध्ये पण आमचं थोडंसं याच्यात म्हणजे आम्ही तेलघाणी आणि झिरो टिल सिद्रिल हे दोन्ही आम्ही रामटेक मध्ये पण दिलेलं आहे तर याचा म्हणजे फायदा असा आहे की जे शेतकरी जवस लावतात त्यांना म्हणजे त्याचा माल त्यांचा माल जे आहे ते विकण्याकरिता जो आहे काही त्रास होणार नाही त्यांना ते तेल काढून मग तेल म्हणजे त्यांचं म्हणजे विकल्या जात जाते आणि त्याच्यामुळे हा मूल्यवर्धित साळखळी आहे आणि हा उपक्रम जे आहे आम्ही जे करत असताना तेव्हा त्या उपक्रमात आम्हाला जे वाटप करायचं किंवा त्यांचे जे डॉक्युमेंट्स घ्यायचे शेतकऱ्यांकडून जसं त्यांचं सातबारा पाहिजे आधार कार्ड पाहिजे मग बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहे या उपक्रमासाठी आम्हाला मा आमचे ऑफिसचे जे स्टाफ आहे हे श्री नंदकिशोर टेकाळे आणि रोहित कोसे हे मला खूप मदत करतात आणि जसं हे दोनशे जे डेमॉन्स्ट्रेशन्स आहे यावर्षी म्हणजे मागच्या वर्षी, वर्षी आम्ही पा साडेपाचशे डेमॉन्स्ट्रेशन्स सा घेतले होते यावर्षी दोनशे डेमॉन्स्ट्रेशन्स आहे हे दोनशे डेमॉन्स्ट्रेशन्सचं वाटप जे आहे यांच्या थ्रू आम्ही करतो नमस्कार मी नंदकिशोर दिनकर टेकाळे अखिल भारतीय समन्वयित जवळ संशोधन प्रकल्पामध्ये तांत्रिक सहाय्यक म्हणून काम करतो यावर्षी आम्ही प्रथम रेषीय प्रात्यक्षिक उप आदिवासी उपप्रकल्प व अनुसूचित जाती उपप्रकल्प या तिन्ही योजनेमार्फत दोनशे एफ एल डी वा, वाटप करणार आहोत तर जवळपास शंभर एक एफ एल डी आमच्या आत्तापर्यंत वाटप झालेले आहेत व उर्वरित एफ एल डी वाटपाचे काम च आम डॉक्टर नायर मॅडम यांच्या मार्फत चालू आहे तुम्ही जे माहिती दिली आहे की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जी मूल्यवर्धित साखळी जवसरसाठी निर्माण केली आहे ते काम खरंच उल्लेखनीय आहे तसेच यासाठी मी मॅडमचे मनापासून धन्यवाद करते आणि जे इथे आलेले मंडळ अधिकारी कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानते तसेच जे शेतकरी इथे उपस्थित होते त्यांचेही मनापासून आभार